मी लक्ष्मण सवडे, राहणार अकोलादेव, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना इथून एक सामान्य शेतकरी आणि गट शेतीच्या माध्यमातून आम्ही शेती करतो. डॉक्टर BM Kapse doctor खरोखर हे गट शेतीच्या माध्यम असेल तर मग मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis साहेब यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं शेडनेट हाऊस कृषी विभाग यांच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून हे शेडनेट मिळालं. मुख्यमंत्री महोदयांनी सहकार्य केलं, कृषी विभागानं शेडनेट दिलं. पारंपरिक पद्धतीने शेती करतो, त्यात भागत नव्हतं, पण सीड प्रोडक्शनमधून 10 गुंठ्याला कमीत कमी 2 ते 2.5 लाख रुपयाचं उत्पन्न मिळून खरोखर मुख्यमंत्र्यांनी महोदयांचे उपकार मानले इतके थोडेच आहे, पण त्यांच्या माध्यमातून खरोखर आम्हाला हे मिळालं. आज ह्याच माध्यमातून सामान्य जर प्रत्येक शेतकऱ्याला ही जर योजनेचा जर लाभ झाला तर त्यांनाही फायदा होऊ शकतो. आज माझ्या माध्यमातून जर सांगायचं असेल, सीड प्रोडक्शन हे 10 गुंठ्यात कमीत कमी मी 2 लाख रुपये एका झाडाच्या मिरच्या किती, त्याला बिया त्या झाडात फळामध्ये बियाणं किती, इथपर्यंत हे कॅल्क्युलेशन गट शेतीच्या माध्यमातून शेतकऱ्याला मिळालं. खरोखर हे डॉक्टर भगवान कापसे यांनी हे जे प्रॅक्टिकल उदाहरण शेतकऱ्यांना समजावून सांगितलं आणि या महिलाच्या माध्यमातून हे पोलन करून घेतल्या तर त्यांना एक रोजगार मिळतो आणि ह्या रोजगारातून सगळ्यांचंच हित साधलं जातं. खरोखर ह्या शेडनेटच्या माध्यमातून आमची आजही मुलं ह्या माध्यमातून मी सोनईसारख्या ठिकाणी लाख रुपये खर्च करून तिथं शिकू शकतो, फक्त हे ह्या माध्यमातून झालं.